सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेल्या चांदवड शहराला ऐतिहासिक वारसा असून इथेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी 1767 ते 1795 या राज्यशासन काळामध्ये किल्ले सदृश होळकर वाडा अर्थात रंगमहाल निर्माण केला. या वाड्याची भव्यता आजही टिकून आहे. याच वाड्यात अहिल्यादेवी होळकरांचं मंदिर आहे. जाणून घेऊयात या वाड्याच्या ऐतिहासिक महत्त्वाबाबत आणि त्यासाठी जाऊयात चांदवडला. 1725च्या काळात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची उत्तर महाराष्ट्रात राजवट होती. या राजवट काळात अहिल्यादेवींनी समाजातील तळागाळातील सर्वसामान्य नागरिकांना न्याय देऊन त्यांना ऊर्जितावस्थेत आणले. चांदवड गावात अहिल्यादेवींच्या राज्यकारभाराची राजधानी होती. या ठिकाणी त्यांचा सुरेख चित्रकूट केलेला आखीव रेखीव असा ऐतिहासिक रंगमहाल बांधलाय. हा रंगमहाल आजही इतिहासाची साक्ष देतो. अहिल्यादेवी होळकर या एक उत्कृष्ट प्रशासन चालवणाऱ्या होत्याच, त्याशिवाय त्या आई श्री रेणुका मातेच्या भक्त देखील होत्या. त्या नित्यनियमाने दररोज श्री रेणुका मातेच्या पूजेसाठी जात असत. ज्यावेळी परकीय आक्रमणं यायची त्यावेळी अहिल्यादेवींना राजवाड्याच्या बाहेर पडणं अवघड होत होतं. अशावेळी रेणुका मातेचं दर्शन घेता यावं यासाठी रंगमहाल ते रेणुका माता मंदिर या दरम्यान 2 किलोमीटर अंतरापर्यंत भुयारी मार्ग त्या काळात त्यांनी बनवला होता.
हे जे इथलं जे भुयार आहे ते रंगमहालातून देवीच्या मंदिरापर्यंत येतं ते भुयार. जेव्हा परकीय आक्रमण होत होते तेव्हा गावाला वेढा बसल्यानंतर तो वेढा जो आहे तो आता मग अहिल्यादेवी जो वेढा बसल्यानंतर भुयाराने मंदिरामध्ये यायच्या, त्या भुयाराने त्या प्रवेश करायच्या आणि भुयारानेच त्या रंगमहालात जायच्या.
किती किलोमीटरचं भुयार आहे?
हे 2 ते 2 किलोमीटरचं भुयार आहे.
साधारणतः किती दिवसाचं मंदिर आहे प्राचीन आणि कसं त्यांनी कधी बांधलं?
हे मंदिर आहे अहिल्यादेवींनी 1725 ते 1795 या काळात त्यांनी हे सगळं मंदिर बांधलेलं आहे.
आणि इथनं आता सध्या ते भुयार बंद आहे, पण त्या काळात ते कसे यायचे बुवा?
बंद आहे.
म्हणजे काही आख्यायिका तर भुयाराच्या भुयार.
ते पालखीने यायचे अहिल्यादेवी, भुयाराने, हो भुयाराने पालखीने यायचे अहिल्यादेवी.
एकंदरीतच आपण बघितलं त्या काळामध्ये भुयारानी पालखीमध्ये या मंदिरात अहिल्यादेवी ह्या येत असत. हे असं नाशिक जिल्ह्यातील चांदवड हे प्रख्यात असं आई रेणुका मातेचं मंदिर असून या ठिकाणी इथून जे भुयार निघतं ते डायरेक्ट अहिल्याबाई होळकरांच्या वाड्यापर्यंत ते भुयार आज बी असल्याचं दिसत आहे.
या रंगमहालाची वैशिष्ट्ये आपण पाहतोय. चांदवड शहर पूर्वी 7 वेशींमध्ये बांधलेलं होतं. होळकरवाडा ही वास्तू चांदवडचं वैभव मानलं जायचं. नक्षीकाम, कमानी, कलाकुसरीची वेलबुट्टीमुळे रंगमहाल हे नाव पडलं. या रंगमहालाला विटा आणि दगडी बनावटीच्या भक्कम भिंती आहेत. वाड्यात शिल्प आणि काष्ठकलेचे अद्वितीय नमुने आहेत. प्रत्येक लाकडावर बारीक आणि देखणं नक्षीकाम आहे. कोरीव लाकडी खांबाचे एकावर एक 3 मजले आहेत. रंगमहाल पुण्याच्या शनिवार वाड्या एवढा मोठा आहे. दरबार हॉलमधील चित्रांमुळे रंगमहाल हे नाव पडलं. या भव्य सभागृहामध्ये अनेक निसर्गचित्र आहेत. न्यायदानासाठी भव्य सभागृहाचा वापर करण्यात आलेला आहे. या रंगमहालातील बारव 3 मजली खोल आहेत. इथे दरवर्षी हजारो पर्यटक हा महाल पाहायला येतात. रंगमहालाच्या प्रवेशद्वाराची कोरीव कमान, छोट्या खिडक्या, आत पहारेदारांच्या खोल्या आणि वर अंबारीसारखे घुमट असलेली तटबंदी असा रंगमहालाचा रुबाबदार थाट आपल्याला आकर्षित करतो. दरवाजाच्या भव्यतेवरून आतल्या रंगमहालाचा पसारा किती असावा याचा अंदाज येतो.
आज आपण आलो आहे चांदवडच्या ऐतिहासिक असा होळकर वाड्यामध्ये. मात्र आपण जेव्हा जेव्हा इथं आल्यानंतर आता अहिल्यादेवी होळकर यांची 20 तारखेला 300वी पुण्यतिथी साजरी होणार आहे. मात्र आपण या ठिकाणी आज आपण बघू शकतो, या ठिकाणी करोडो रुपयाचा निधी येऊन सुद्धा या ठिकाणी पूर्णपणे जी पॉलिश करण्यात आली ती अतिशय निकृष्ट दर्जाची आहे. तर या संदर्भात आपल्याशी काही भाविक आलेले कोल्हापूर नगरहून, ते या ठिकाणी बघण्यासाठी आले होते. मात्र आपण इथं जेव्हा पूर्ण शूटिंग घेतली किंवा बघितलं, व्हिडिओ काढले, तर आपल्याला एकदम जिथं देवीची गादी आहे त्या ठिकाणी सुद्धा साफसफाई करण्यात आलेली नाही आहे असे चित्र दिसतंय.
ज्या अहिल्यादेवी मातोश्रींच्या नावाने आमच्या जिल्ह्याला अहिल्यादेवी अहिल्यानगर असं नाव पडलेलं आहे, तर त्यांच्या गावावरून मी आलेलो आहे. साधारणतः 25 वर्षापूर्वी मी इथे आलो होतो हा वाडा बघायला आणि आज वाड्याचं काय परिस्थिती आहे किंवा वाडा बघावं, बहिणीला दाखवावं, मिसेसला दाखवावं म्हणून मी इथे आलो होतो. पण वाड्याची जी पडीक अवस्था, दगड वगैरे सगळे पडलेले बघून मन खिन्न झालं. तर लवकरात लवकर हे काम चांगलं व्हावं आणि पर्यटकांसाठी हा वाडा खुला व्हावा अशी माझी इच्छा आहे.
अहिल्यादेवी होळकर यांच्या रंगमहालास गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी पुरातत्व विभागाच्या माध्यमातून काम सुरू आहे. हे काम जलदगतीनं पूर्ण व्हावं आणि या रंगमहालाला त्याचं अस्तित्व पुन्हा प्राप्त व्हावं अशी अपेक्षा स्थानिकांनी व्यक्त केली आहे.
त्या काळामध्ये भुयारांनी पालखीमध्ये या मंदिरात अहिल्यादेवी ह्या येत असत. हे असं नाशिक जिल्ह्यातील चांदवड हे प्रख्यात असं आई रेणुका मातेचं मंदिर असून या ठिकाणी इथून जे भुयार निघतं ते डायरेक्ट अहिल्याबाई होळकरांच्या वाड्यापर्यंत ते भुयार आज बी असल्याचं दिसत आहे. जय महाराष्ट्रसाठी संतोष खताळ, नाशिक, चांदवड.